अरे गप ना बाबा, उगं डोकं खाऊ नको.
बरं, जाऊ नको. मम्मी.
बोल.
अगं काय तुम्ही असा स्वयंपाक करीतात, हिवड ह्याच्यात सगळे मेसन तुम्ही चालू केले.
कर. मग काय करावं आता त्याला?
माझ्या डोक्यात एक कल्पना आली, अशी एकदम जालीम उपाय आहे.
कोणची र? हा हा हा.
तुम्ही म्हणता ना, काय लेखाने सांगितलंय बाबा.
बरं झालं बाबा, सांग सांग ना मग मला. चांगलं असते मी चांगलं करते ना रे बरं.
काय करायचं माहिती का?
बोल. हा हा.
इथलं सारं ऐकायचं.
हा हा. काय?
ऐक ना पहिले, हे सारं ऐकायचं आणि रोडला एक गाळा घ्यायचा आणि त्या गाळ्यात मेस चालू करायची बघ.
हा. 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 अरे गप्प आहे. स्वतःच ऐकायचं, लोकांच्या पाठीमागं लागायचं. कोणी शिकवलं रे तुला?
अगं माझ्या मित्राचा गाळा आहे,
हा, तुझा लय डोक्याची तर मित्र कुत्र सगळे जमा करतोस माझ्याकडं.
इकरीला मला गाळा.
इकडला तू इकडे कोणाला ऐकायचं? मला ऐकायचं काय इथलं?
अगं स्वस्तात आहे.
मला नाही ऐकायचं.
ह्यो पट्टा पुढचा इक.
मला ऐकायचं नाही. नाहीतर पळी मस्तकात
अगं तुला कसं सांगावं तेच कळत नाही बाबा. ज्याचं करावं बरं ते उचली तर कुदळ खोर. मी म्हणलं
10-5 लाख घे ना आणून, म्हणजे गाळा घेते किरायाने. हा, हेच बायची जीव बायची उदार झाली, शेरभर तेर कुत्री पिऊन गेली.
अगं
मला म्हणतो गाळा ऐकन ते गाळा घेऊ.
अगं तर हे गाळा ऐकला का?
हा, तुझ्या बापाने केलं का असा दादा?
अगं ह्याच ह्याच भावात ते गाळा भेटला ना 10 बाय 10चा.
पण मला नको ना.
ही जमीन काय करणार आहे का?
माझी लक्ष्मी मला विकायची नाही.
बरं ह्याने तुला काय होणार आहे?
माझी मला काही होऊ जा.
पुढचं एक पट्टा इक आणि हे हाय हे सध्या.
आता तू म्हणलास ना म्हणलास, आता म्हणायचं नाव पट्ट्याचं नाव काढायचं नाही तर कालताच आहे माझ्या हातात.
बरं तुला दुसरा एक पर्याय सांग का?
काय सांग.
हां बरं हे पलीकडचं एक मग.
हा, मला कोणतं इकायचं म्हणलं का नाही मी तुला झापडच हाणत असते मी.
यायला काय सांगावा ह्याला, तुम्ही गरीब ती गरीबच राहणार आहेत बरं.
हो, मला विकायचं नाही. मला गरीबच पाहिजे. मला
मला वाटतं तुझा गाळा बीडला ह्याला रोडला असावा एक आणि त्याच्यामध्ये मेस.
मला नको नको मला. मला इथंच बरं आहे माझ्या लक्ष्मीत. मला लय भरपूर दिलंय मला देवाने. मला नको.
चांगली आयडिया होती बघ, तुला घ्यायची असली तर घे.
काय नाही मला आयडिया, मला माझी आयडिया नाही. हो की आता तू आलास ना तसा एवढी माझी डबा घेऊन जा. परत ह्याच्यानंतर कशा वाईट धंदे करायचे असते ना माझ्याकडे यायचं नाही तर मी पळीनच हाणत असते दुसऱ्या वेळेस आलास.
बघ विचार कर, चांगलं होतं.
माझा मला विचार करायचा नाही. मला काय नाही कुणाचा. माझं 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 डोकं जसं चलतंय ना तसं कुणाचं माझ्या पुढे चलत नाही.
मला वाटत होतं जरा ते तुला पुन्हा मी बी तिथं कामाला राहणार तुझ्यापाशीच.
नाही मला विकायचं. तू माझ्यापाशी कामाला बी येऊ नको. आणि तू आलास ना तर साध्या ह्याने येत जा, तसं विक्र्याचं आणि फिकऱ्याचं नाव काढायचं नाही. मी तुला स्पष्ट सांगते, चांगल्या भाषा सांगते, मराठी भाषा सांगते.
बरं ह्या जमिनीचा रेट सांग मला काय.
मला रेट सांग, विकायचं नाही रेट सांगून काय उपयोग आहे?
बरं अंदाज तुझा,
रस्ते कुत्रा हाणते घरात गेली. हा, मला गरज नाही, मला अंदाज काढायची गरज नाही.
अंदाज तुझा काय? तरी बी अंदाज तुझा हे रेट किती असेल?
नाही मला काढायचा अंदाजा कुणाचा, मला गरज नाही अंदाजा काढण्याची.
अगं एवढ्या ह्यात जर रोड टच गाळा भेटला का तर त्या गाळ्याची किंमत बी वाढणार भविष्यात.
माझी ही चांगली साधी सुधी लक्ष्मी नाही, माझी लखोपतीची लक्ष्मी ही. ज्या वेळेस मी करून खात होते ना त्यावेळेस माझ्यापाशी काहीच रुपया सुद्धा नव्हता. मी आज ह्या धर्तरीला बसले, मला ही लक्ष्मी विकायची नाही. आणि मला ह्या लक्ष्मीला कोणी म्हणलं का नाही विक, तरी मी विकणार नाही. कोटीवर पैसे दिले तरी विकणार नाही मी ही. ही मला लय मला भाग्याची लक्ष्मी ही.
जाऊ दे मग,
हो नाही माझ्या तर तुला धंदा बघ.
तुला सांगण्यात मजा नाही मग.
जाऊ का मग?
धंदा बघ, उठ. हा, निघ निघ.
जरी काय तुझं मन बदललं तर फोन कर.
माझं मन नाही बदलत.
जरी बदललं तर समजा.
नाही बदलणार माझं मन.
विचार कर, त्यात तुझा फायदा आहे, त्यात माझा फायदा
विचार केलाय मी. काही गरज नाही मला, तसला फायदा करू नको. अरे 7-8 लाख आणून दे ना.
आहे.
हा.
अगं ह्यातच कमिशनची माझ्या 8 लाख येणार आहे.
मग म्हणायचं ना की मा धर बरं मम्मी, 7-8 लाख रुपये, मोठा व्यवसाय कर, आपण सगळेजण मिळून करू म्हणून.
हो ना मग हे अगं हे इकडून तिकडे घ्यायचं म्हणलं बा काय.
विकायच्यावर कसं नाव आहे रे तुझं? हा. अरे गप ना बाबा, उगं डोकं खाऊ नको.
बरं, जाऊ का मग?
निघ.
जाऊ का?
हा, जा निघ.
हा.
निघ म्हणते ना.